दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या pusad शहरासह जे तालुक्यामध्ये संततधार मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे त्या पावसाने आपल्या pusad शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान केले, मोठे थैमानही घातले. त्यासंबंधी आपण माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांना प्रश्नही विचारले, परंतु त्यांच्यामार्फत त्या प्रश्नावर पाठ फिरवण्यात आली. परंतु आपले चॅनल ज्याप्रमाणे म्हटलं सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठी नेहमी तत्पर आणि प्रयत्नशील राहते आणि राहणार सुद्धा. आपल्या pusad शहरामधला असा एक भाग ज्या ठिकाणी शासन त्यांच्याकडून कर वसूल करतो, पैसे घेतो, वीज बिलही घेतो, परंतु सुखसुविधा ह्या शून्य. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक 11 मधील जे देशमुख नगर ते भीमवाडी हा जो रोड आहे, हा रोड दाखवण्यासाठी. मुळात हा जो रोड आहे शासनामार्फत सँक्शन झाला अशी आम्हाला माहिती मिळाली, एस्टिमेटही निघाले, परंतु बघतो काय शासनाची जी सद्यस्थितीमधली प्रणाली आहे, दिन जाओ पैसा आओ, दिन जाओ पैसा आओ, याच्यामुळे कुठेतरी जे गोरगरीब सामान्य pusadkar आहे, रहिवासी आहे, यांना मोठ्या प्रमाणावर नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी जवळपास माझ्या कमरे एवढायले पाणी या ठिकाणी साचले होते आणि लोकांच्या अक्षरशः घरामध्येही गेले होते. जर या ठिकाणी आपण बघितलं तर रस्त्याची दयनीय अवस्था तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आपण नेहमी प्रयत्न करतो की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शासन प्रशासन यांना जागे करण्याचा प्रयत्न करतो, परंतु एवढे करून सुद्धा काल बघितल्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनीच पाठ फिरवली, तर pusadच्या अधिकाऱ्यांचं काय? वरिष्ठ अधिकारीच त्यांची जर भूमिका तशा प्रकारची राहत असेल तर त्यांच्या खालच्या शासकीय नोकरांनी काय शिकावे, काय धडा घ्यावा आणि काय बोध घ्यावा, आता हे तुम्हीच pusadkar तुमच्या कमेंटच्या माध्यमातून समजावून सांगा. सद्यस्थितीमध्ये तुम्ही रस्त्याची दयनीय अवस्था पूर्णपणे बघू शकता, कशा प्रकारे खड्डे पडले, कशा प्रकारे रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. मुळात हा जो भाग आहे, हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 11 नगरपालिका pusad यांच्या मार्फत येतो, यांच्या मार्गदर्शनाखाली येतो. ज्याप्रमाणे सांगितलं, नगरपालिका pusad हे वेळोवेळी भीमवाडी यांच्या मार्फत येथील जे रहिवासी लोक आहेत त्यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर कर आकारणी करते, कर वसुलीही करते, परंतु शासकीय सुविधा ह्या शून्य. जर भीमवाडी या भागाची जर आपण जाऊन पाहणी केली तर अक्षरशः आपल्या डोळ्याचे पारणे फिटेल असं आपल्याला दिसून येईल. रस्ते नाही, मुळात नाली नाही, योग्य सुखसुविधा नाही, घंटागाडी नाही, स्वच्छतेचा अभाव.
ह्या सर्व ज्या गोष्टी आहे आणि मुळात जे निसर्ग सद्यस्थितीमध्ये कोपलेला आहे त्यामुळे सर्वसामान्य गरीब शेतकरी यांना जो मोठ्या प्रमाणावर दगाफटका बसलेला आहे त्याचा मारही भीमवाडी येथील लोकांना बसलेला आहे. त्या दिवशीचे व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आलेले आहे, आपण ते स्क्रीनवर दाखवू सुद्धा. परंतु कुठेतरी शासन प्रशासन व्यवस्थेमधले जे भ्रष्ट अधिकारी कर्मचारी आहे त्यांच्याच दुर्लक्षितपणामुळे अशा प्रकारची अवस्था आपल्या pusad शहराची झालेली आहे. आपण जेव्हा जेव्हा पुसदच्या विकासाबाबत माननीय मुख्याधिकारी नगरपालिका pusad श्री अभिजित वायकोस यांना विचारणा करतो, त्यांच्यामार्फत फक्त टाळाटाळीचे उत्तर देण्यात येते. हो करू ना, बघू, समोर करत आहे, अधिकाऱ्यांना बोललो, बांधकाम विभाग अभियंत्याला बोललो, बांधकाम विभाग प्रमुखाला बोललो, बांधकाम विभाग इंजिनियरला बोललो, हा मी आत्ताच फोन लावून बोललो, अशा प्रकारचे त्यांचे विधान हे आपण नेहमी ऐकतो आणि प्रत्येक जणांनी ते ऐकलेच असेल, प्रत्येक जणांचा अनुभव असेलही. जर तुमचा अनुभव असेल नक्कीच तुम्ही सांगा. परंतु कुठेतरी अशा प्रकारची जी त्यांची भूमिका आहे ही पुसदकरांसाठी तारक नसून मारक ठरत आहे आणि कुठेतरी हे चुकीची बाब आहे. ज्याप्रमाणे म्हटलं, दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी माझ्या कमरे एवढाले पाणी याच रस्त्यावर होते. कित्येक सामान्य गोरगरीब व्यक्तींचे सामान, त्यांचे घरदार यामध्ये वाहून गेले. यास सर्वस्वी जबाबदार जर बघितलं तर शासन प्रशासन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणारे पुसदचे अधिकारी पदाधिकारी हेच आहेत. पावसाळापूर्व नियोजन नाही, रस्ते बांधकाम नाही, योग्य प्रतीचे बांधकाम नाही, रस्ते बांधकामात काम चुकारपणा केलं तर एका महिन्यात फुटल असं, अशा प्रकारचे काम आपण नेहमी बघतो आणि कुठेतरी अशा प्रकारचे काम हे शासकीय प्रणालीत नसून सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे आणि हे चुकीचे आहे. आता pusadkar म्हणून तुम्ही तुमचा आवाज बुलंद करा. आपले चॅनल नक्कीच प्रत्येक ठिकाणी जाऊन पुसदचे सर्वेक्षण घेईल, कशा प्रकारे तिथे शासन प्रशासन कार्यरत आहे, ते त्यांची भूमिका मांडत आहे, हेही दाखवण्याचा प्रयत्न करू. मुळात दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी जे संततधार मुसळधार पाऊस पडला, शासनामार्फत जीआर सुद्धा आला की एका दिवसातच pusad तालुक्यातले जेवढेही गावखेडे आहे, जेवढेही शहरातला भाग आहे, जेवढेही प्रभागातला भाग आहे, त्यांचं सर्वेक्षण करून तात्काळ त्याचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया साहेब यांना पाठविण्यात यावा. परंतु दुर्दैव असे आणि कामचुकार अधिकाऱ्यांचा यामधूनही दिसून येतो की आणखीही pusad शहरातला जवळपास 50 ते 70% भाग त्या भागाचे सर्वेक्षण झालेच नाही. ज्यांच्या भागाचे सर्वेक्षण अजूनही झाले नाही त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट नोंदवा. आपण शासन प्रशासन त्या ठिकाणी पाठवण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहू.
आता हा जो भाग आहे या भागाची स्थिती तुम्ही तुमच्या डोळ्यानेच बघितली. जेवढेही काही तुम्हाला कमेंट करता येईल नक्कीच करा. शासन प्रशासनाला जागे करण्याचे काम आपले चॅनल नक्कीच करत राहील, परंतु साथ ही तुमच्या सर्व पुसदकरांची हवी आहे. नक्कीच द्याल हीच अपेक्षा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.